कोर्टाचा निर्णय लागला, कोर्टाच्या निर्णयामुळं तुम्हाला अजूनपर्यंत चिन्ह भेटली की नाही भेटली?
मी भार मी सतीश अरुण फाळके, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद बारामती, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा अध्यक्ष, उद्योग आघाडी. मी सतरा तारखेला दोन वाजता फॉर्म भरायला आपल्या बारामती नगर परिषदेमध्ये गेलो होतो. दोन वाजल्यापासनं दोन वाजून चाळीस मिनिटापर्यंत माझा अर्ज पूर्णतः स्क्रुटिनी करून घेतला. ऑनलाईन अर्ज भरून पूर्ण स्क्रुटिनी केलं. स्क्रुटिनी केल्यानंतर डिपॉझिटची अनामत रक्कम भरली. अनामत रक्कम भरल्यानंतर तिथे एकदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्याच्यानंतर त्यांचे एक्केचाळ नगरसेवक पदाचे उमेदवार व त्यांचे सूचक, ज्यांचे महिला आहेत त्यांचे पती आणि त्यांचे कार्यकर्ते, असा जवळजवळ दोनशे ते तीनशे जणांचा मॉब आला. आणि मॉब आल्यामुळं माझ्या अंदाजाने कमीत कमी दहा बारा लोकांचे फॉर्म भरायचे राहून गेले आणि त्यांनी बरोबर तीन वाजता दरवाजा बंद केला. दरवाजा बंद केल्यानंतर त्यांचे काही उमेदवार हे बाहेर राहिलेले असताना सुद्धा त्यांनी मागच्या दाराने आत घेतले. पण आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिथं ज्या पद्धतीने बारामतीमध्ये राष्ट्रवादीची हुकुमशाही चालू आहे आणि दादागिरी चालू आहे आणि तिथं इन्फ्लुएन्स यांचा जास्त आहे, त्यामुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे जवळजवळ दहा बारा जणांचे फॉर्म भरायचे राहून गेलते. ह्या संदर्भात मी असेल, माझे सहकारी ॲडव्होकेट अविनाश गायकवाड म्हणून वकील आहेत, त्यांनी इलेक्शन पिटिशन दाखल केलं आणि इलेक्शन पिटिशनचा आज निकाल लागला. खऱ्या अर्थाने आज संविधान दिन आहे. जो आमच्यावर अन्याय केला त्या अन्यायाला न्याय द्यायचं काम हे संविधानाच्या माध्यमातून व न्यायालयाच्या माध्यमातून केलेलं आहे. मी प्रथमतः न्यायालयाचे आभार मानतो की लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम त्या बारामतीमध्ये न्यायालयाने केलेलं आहे. आज माझा फॉर्म माननीय सेशन कोर्टाच्या आदेशानुसार सबमिट करण्यासाठी त्यांनी मंजुरी दिली आणि आज माझा फॉर्म त्यांनी ऍक्सेप्ट केला. पण माझा फॉर्म ऍक्सेप्ट केल्यानंतर जी पुढची प्रक्रिया व्हायला पाहिजे होती ती अद्यापपर्यंत प्रक्रिया झालेली नाही. म्हणजे की छाननी असेल, फॉर्म विड्रॉल करणे असेल, हे न झाल्यामुळे आज आमचे सगळे सहकारी आहेत, प्रभाग क्रमांक सतरा मधले जे उभे अपक्ष उमेदवार म्हणून राहिलेले आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने खूप अडचण निर्माण झालेली आहे. आणि माझाही तसा माझ्यावरही अन्याय झाला, कारण जवळजवळ ह्या प्रक्रियेमध्ये माझे आठ नऊ दिवस गेले, आम्हाला कुठलाही प्रचार प्रभागामध्ये करता आलेला नाहीये. आज आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे गेलो, त्यांना विचारलं बाबा ह्या सर्व अपक्ष उमेदवारांना अद्यापपर्यंत चिन्ह का दिलं गेलं नाहीये, तर त्यांनी आम्हाला सांगि असं सांगितलं की अजून निवडणूक निर्णय राज्य निवडणूक आयोगाच्या अजून गाईडलाईन्स प्राप्त झालेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की एखाद्या वेळेस त्या प्रभागाचं किंवा अख्ख्या बारामतीचं इलेक्शन हे पोस्टपोन होण्याच्या मार्गावर आहे.
आम्ही अपक्ष उमेदवार आहोत सगळे आणि दुसऱ्या पक्षाची जी यंत्रणा आहे ती काम करत आहे, प्रचार करत आहे. आमच्यासारख्या होतकरू उमेदवारांवरती हा अन्याय करण्याचा प्रकार झालेला आहे. आमची एवढीच विनंती आहे की निवडणूक आयोगाने त्यांचाही प्रचार थांबवावा किंवा सगळी निवडणूक पोस्टपोन करावी. पुढे आमच्या प्रभागाची सेपरेट न करता पूर्ण निवडणूक जी आहे ती पूर्ण निवडणूक पुढे पोस्टपोन करावी. आमची जर निवडणूक तुम्ही पोस्टपोन केली तर बाकीची सगळी यंत्रणा जी असेल ती यंत्रणा त्या ठिकाणी येऊन आमच्यावर दबाव निर्माण करायचा प्रयत्न करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमची ही निवडणूक पूर्ण बारामती नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जी आहे दोन हजार पंचवीस ची, ती आमची न आमची फक्त न थांबवता सर्व लोकांची थांबवावी ही आमची विनंती आहे. आणि सर्व लोकांची, सर्व प्रभागाची, सर्व पदाची निवडणूक ही पुढे पोस्टपोन करण्यात यावी ही आमची अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे.
मी स्वतः गणेश अंकुश थोरात, सतरा अ प्रभाग क्रमांक सतराचा अपक्ष उमेदवार आहे आणि अजून आम्हाला चिन्ह मिळाले नाहीत. अ, निवडणूक आयोगाचा हा सगळा रेंगाळलेला कारभार पाहता समोरचा उमेदवार अल्ताफ सय्यद हा तर प- आम्ही आताच लढाई जिंकलेलो आहे. अल्ताफ सय्यद हा असा बी पडलेला आहे आणि तसा बी पडलेला आहे. जर पुढे पोस्टपोन ही अ, निवडणूक जर पुढे पोस्टपोन केली तर राष्ट्रवादीची सगळी टीम अजित पवारांना देखील आमच्या सतरा वॉर्ड क्रमांक सतरा मध्ये स्वतः अ, उमेदवाराचा प्रचार करायला यावा लागेल. त्यामुळे आताच आम्ही लढाई जिंकलेलो आहे.
प्रभाग क्रमांक तेरा आणि प्रभाग क्रमांक सतरा आणि प्रभाग क्रमांक पंधरा अशा तीन, दोन अपक्ष आणि मी भारतीय जनता पार्टी अशा आम्ही तिघांनी मिळून वेगवेगळी इलेक्शन पिटिशन दाखल केलेली होती. त्या इलेक्शन पिटिशन मध्ये तिघांनाही एकसारखा, कारण सेम प्रक्रिया, जो अन्याय केला आमच्यावर ती प्रक्रिया ही सेम होती तिघांची बी, त्याच्यामुळं तिन्ही प्रभागांचा प्रोग्राम हा थांबलेला आहे. परंतु कोर्टाने निर्णय दिलेला असताना सुद्धा प्रभाग क्रमांक पंधराचे अपक्ष उमेदवार यांनी उमेदवारी फॉर्म न भरल्यामुळे तिथला चिन्ह वाटपाचा हा कार्यक्रम झालेला आहे आणि फक्त आणि तेरा आणि सतरा मधलीच इलेक्शन प्रोग्राम थांबवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ह्यांना चिन्ह वाटप मिळालं झालेलं नाही अद्यापर्यंत.